नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताठे. मागच्या एपिसोडमध्ये आपण सरां आपल्यासोबत होते मुंडे सर, त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलं होतं की त्यांचा जीवन प्रवास कसा होता, एक शेतकऱ्याचा मुलगा कशा पद्धतीने विभागीय आयुक्त पदापर्यंत पोहोचतो, याचा संघर्ष काय होता आणि कशा पद्धतीने त्यांनी पाण्यावर जे कार्य केलं, धुळ्याचे कलेक्टर असताना त्यांनी पाण्याचं जे कार्य केलं, त्यानंतर मग भगीरथ हे नाव कसं पडलं, या सगळ्या संकल्पना आपण जाणून घेतल्या आहोत. ह्या भागामध्ये आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने आजच्या तरुणांनी स्पर्धा परीक्षेत यायचं आहे, यश कसं मिळवायचं आहे आणि काय काय काळजी घ्यायची आहे, हे सर्व जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मुंडे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
खरं तर आम्हाला आनंद होतोय, मागच्या भागामध्ये आपण खूप सुंदर पद्धतीने पाण्याविषयी सांगितलं, त्यानंतर तुमच्या जीवनाचा प्रवास सांगितला. तर काय सांगाल की आजचा जो तरुण आहे खूप संघर्ष करतोय, त्याबद्दल काय सांगाल?
आहे, तरुणाई आलेली आहे, संघर्ष आहे. काळ आणि जग जसं बदलल तसं संघर्षाचं स्वरूपही बदललं जात आहे. आम्ही ज्या नोकरीत आलो त्यावेळी संघर्ष होता, पण त्याचं तीव्र स्वरूप एवढं नव्हतं. आज मुलं आलेत, संघर्ष वाढला आहे, परंतु आमच्यापेक्षा खूप संघर्षाचं तीव्र स्वरूप आज झालं आहे, हे मान्य करावं लागेल. पण त्याचबरोबर अनुषंगिक बदल पण झाले आहेत. त्यांची उपलब्धता, त्यांना ज्ञानाचे मार्ग हेही खूप बदललेले आहे. त्याच्यामुळं आजची पिढी खूप सक्षम आणि तीव्र बुद्धिमत्तेनं हुशार अशी मला दिसून येते. खरं म्हणजे ह्या ह्या विषयावर बरंच काही बोलता येण्यासारखं आहे, परंतु सर्वसाधारण मी ज्या क्षेत्रात आलो त्या क्षेत्रापुरतं लिमिट करणं मला वाटतं आवश्यक आहे. M P S C, U P S C आणि एकंदरीतच स्पर्धा परीक्षा ह्याच्याविषयी अलीकडं खूप जनजागृती, लोकांच्या पोरांच्या मनामध्ये त्याची तीव्र इच्छा निर्माण करणं, ह्या गोष्टी झाल्या. याला दोन अंग आहेत. एक विद्यार्थ्यांचं स्वयंस्फूर्त तिकडं जाण्याचा ओढा आणि दुसरं समाजामधले काही घटक आक्रमकतेने त्यांना तिकडं प्रयत्न करत असल्या, तिकडं खेचण्याचा प्रयत्न करत असणाऱ्याचा हा दुसरा ग्रुप. हे दोन्ही ग्रुप कार्यरत आहेत आणि ह्या दोन्ही मार्गाने पोरं येतात. पहिली गोष्ट अशी की स्पर्धा परीक्षा देणं उत्तम आहे. स्पर्धा परीक्षा आपण पास झालात आणि शासनाची नोकरी मिळाली तर एक चरितार्थाचं दालन खुलतं आहे आणि आयुष्याचा प्रवास तुलनात्मक रीतीने इझी होतो, हे नक्की खरं आहे. किती म्हणलं तरी चरितार्थाशिवाय ज्ञान सांगणं आणि ज्ञान ऐकणं ह्या दोन्ही गोष्टी दुराप असतात. मग M P S C, U P S सीला आपण येतो, कुठल्याही मार्गाने या, स्वयंस्फूर्तीने या, कुणाची प्रेरणा घेऊन या, जरूर या. पूर्ण ताक पहिली गोष्ट हे बनायचे का हे मनातून ठरवा. जर का मनातून उत्तर हो आलं तर सगळ्या ताकदीनिशी त्या क्षेत्रामध्ये उडवा, उतरवा. मग तुम्हाला उपलब्ध असलेल्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करा. क्लासेसला जा, कोचिंग क्लासेसला जा, आणखीन कुठं जा, ज्ञानप्राप्तीचे सगळे मार्ग चोखाळा आणि परीक्षेला बसा. पण ह्या परीक्षेला बसताना दोन गोष्टी मला आज आपल्याशी कम्युनिकेट करायचं वाटतात.
एक म्हणजे दोन तीन वेळा परीक्षा दिल्यानंतरही जर सिलेक्ट झालं नाही तर एकदा आपण त्याचा विचार केला पाहिजे की आपलं काही चुकतं आहे का, आणि चुकत असलं तर त्याची दुरुस्ती केली पाहिजे. माझं व्यक्तिगत असं मत आहे की तीन परीक्षेला जर आपण पास झालो नाही तर ह्या चुका दुरुस्त करण्याचा विचार केला पाहिजे आणि प्लॅन बी तयार असला पाहिजे. फक्त एम पी एस सीला बसून सिलेक्ट झालं म्हणजेच काही जीवन बनलं असं माझा अजिबात समज नाही आहे. आज जग इतकं मोठं झालं आहे, सगळे क्षेत्र इतके खुललेले आहेत की आणि आपल्याला पताही नाही आहे की किती क्षेत्रामध्ये आपण काम करू शकतो. म्हणून मला विद्यार्थ्यांना सांगायचं की दोन तीन वेळा जर पास झाला नाहीत तर आपल्याला जर वळण घ्यायची वेळ आली तर बिलकुल कचरू नका, आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जा, कष्ट करा, यश तुमचं आहे.
सर, मराठवाड्यातल्या तरुणांमध्ये एक न्यूनगंड असतो इंग्लिशचा. इंग्लिशमध्ये असेल किंवा त्यांना असं वाटतं की मोठी परीक्षा द्यायची तर आपल्याला इंग्लिश आले पाहिजे, परंतु कुठंतरी माध्यमिक शाळेमध्ये पण एक न्यूनगंड असतो, ग्रामीण भागातून आलेला असतो, तर यावर कसं उपाय करायला सांगा?
हे तुम्ही जो प्रश्न विचारला खरा आहे, पण याच्यावर ठाम माझं मत आहे की भाषे भाषेनं काही फरक पडत नाही. उलट मी अशा मताचा आहे की मातृभाषेत प्राथमिक शिक्षण घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि तिथं जर पाया पक्का झाला तर कुठल्याही भाषा आत्मसात करता येतात. राहिला स्पर्धा परीक्षेचा प्रश्न, स्पर्धा परीक्षा मी दिलेलेली आहेत आणि स्पर्धा परीक्षा मी घेतलेल्याही आहेत. ज्या खोलीत मी परीक्षा दिली त्याच खोलीत परीक्षा घेतली, हा माझा जीवन अनुभव आहे. भाषेच्या बाबतीत हा न्यूनगंड बाळगण्याचं काहीच कारण नाही. आणि इंग्लिश येते म्हणजे तुम्हाला सगळं येतं अजिबात नाही. मराठी येत असली उत्तम, आणखीन कुठली भाषा येत असली उत्तम. इंटरव्ह्यूला आपण गेल्यानंतर तुमचं भाषेचं ज्ञान टेस्ट केलं जात नाही, आपले ओरिजिनल विचार, आपण एखाद्या गोष्टीवर कसा विचार करता हे टेस्ट केलं जातं आहे. मग त्यामध्ये भलेही तुम्ही मराठीतून उत्तर दिलं चालतं आहे, इंग्रजीतून उत्तर दिलं चालतं आहे, मराठी मिश्रित इंग्रजीतून उत्तर दिलं जातं आहे. प्रश्न भाषेचा नाही, भाषा येत नसली तरी तुमचे विचार कुठल्या पद्धतीचे ते असेच केले जातात. एक्झामिनर्स खूप सिनियर असतात, जीवनाचे सगळे स्वरूप त्यांनी पाहिलेले असतात, तुम्हाला ते डिस्करेज अजिबात करत नाहीत आणि भाषेवरून तर मुळीच नाही. म्हणून इंग्रजी येत नाहीत हे न्यून अजिबात नको. मी बरेच प्रश्नाचे उत्तर मराठीत दिलेत. मी जीवनामध्ये कुठेही इंग्रजी भाषा बोलण्याचा कधी अवतार आव आणत नाही, जोपर्यंत पुढच्याला मराठी समजते अशा वेळा मी मराठीच बोलतो. सो भाषा हे माध्यम आहे, पण ते इतकं महत्त्वाचं आहे असं माझं मत नाही. कुठल्याही भाषेतून जा, अभ्यास पहिले करा, तुम्ही कशात कळताय.
<clears throat> निश्चितच सर. आणि एक अधिकारी क- असताना अनेकदा राजकीय हस्तक्षेप किंवा राजकारणाचा थोडासा हे येत असतो, म्हणजे की विरोध असतो, कधी कधी सपोर्ट असतो. तर हा जो अनुभव असतो राजकारण्यांना टॅकल करताना अनेक जे नवीन नवीन धडाडीचे अधिकारी असतात त्यांना थोडासा त्रास होतो, कारण की ते ॲग्रेसिव्ह भूमिका घेतात. तर याबद्दल काय सांगाल सर?
नाही, हा हा नैसर्गिक भाग आहे. आम्ही ज्या शासकीय नोकरी ॲक्सेप्ट केली त्याला हेही ॲक्सेप्ट केलं पाहिजे की मी सर्वोत्तम नाही. ह्या यंत्रणेमध्ये प्रत्येकाला एक खुर्ची आहे आणि त्या खुर्चीला विशिष्ट अधिकार आहेत, त्याचा सगळ्यांनी आदर केला पाहिजे.
आता I A S अधिकारी म्हणून तुम्ही ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण जातो तिथं तुम्ही प्रमुख असता, पण त्याचबरोबर लोकशाही सिस्टममध्ये विशिष्ट सिस्टम दिले, लोकनियुक्त प्रतिनिधी येतात, त्यांचे अधिकार वेगळे असतात, आपले अधिकार वेगळे असतात, अधिकारांचं विभाजन केलेलं आहे आणि प्रत्येकानं आपल्या दायऱ्यात राहिल्यानंतर हा संघर्ष येण्याचं प्रमाण कमी होतं आहे. मला वाटतं संघर्षाचं मेन कारण इगो आहे.
बरोबर.
म्हणजे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या संघर्ष म्हणजे यांच्या ह्याच्या बाबतीत बरेच कलह उठत असतात, बरेच वाद प्रवाहित होतात. कधी कधी अधिकाऱ्यांमध्ये असं दिसून येतं की लोकप्रतिनिधींवर टीका केली म्हणजे मी फार शहाणा झालो किंवा मी फार काहीतरी विशिष्ट केलं आणि लोकांमध्ये हा समज, असं नाही आहे.
हां.
जर का आपलं आपलं मत ठाम असेल, आपला हेतू चांगला असेल तर संघर्ष जरी झाला तरी थोड्या वेळानंतर का होईना तुमचंच मत प्रस्थापित होतं आहे. हा माझा अनुभव आहे. मी हां मी मी हे सांगितलं की आपण एक नाही, एक नंबर एक नाहीत.
एखादी घटना आठवते का?
मला माझ्या अनुभवाचं कथन करायचं असेल तर बरेच वेळा असे प्रसंग आले ना की सी ई ओ असताना लोकप्रतिनिधी काहीतरी आग्रह करत असतात, तो नियमात बसत नाही आणि तो बसत नाही त्यावेळा आपण त्यांना नाही म्हणून सांगतो. नाही म्हणल्यानंतर एखाद्या वेळा कलह उठणं, शाब्दिक चकमक घडणं स्वाभाविक आहे. परंतु तो नाही म्हणत असताना आपण जर नियमांच्या अधिष्ठानासोबत असू आणि लोकहितार्थ जर नाही म्हणत असू तर थोडा वेळ वाद होतो, पण अंततः आपण जर आपला ठामपणा सोडला नाही तर लोकांनाही कळतं की ह्यांचंच बरोबर आहे, वाद मिटतात. प्रश्न असा आहे की एखाद्या वादावर इगो प्रॉब्लेम करून संघर्ष किती करायचा आणि कुठल्या भाषेत करायचा हा मेन मुद्दा आहे. आपण संघर्ष करत असताना ही भाषा सौम्य ठेवावी, तो कसा टोलवायचा ह्याची स्किल ठेवावी. मग ज्या पुढाऱ्यांशी भांडणं झाली त्यांच्याशी ते भांडणं क्षणिक स्वरूपाचे असतात, कालांतरानं ते मिटतात, असा माझा अनुभव.
सर, आजच्या राजकारण्यांची जी सध्या वैचारिक पातळी आहे, पहिले राजकारणी होते ते कुठंतरी एकमेकांना समजून घेत होते, विकासाकडे लक्ष देत होते, परंतु कालची जी घटना घडली आहे किंवा जी काही चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चालू आहे, तर ह्या परिस्थितीकडे तुम्ही एक अधिकारी म्हणून जेव्हा तुमचं राजकारण्यांसोबतही संबंध आला तर याच्याकडे कसं बघता सर?
हा फार गहन विषय आहे. लोकशाही, मी सांगितलं ना, लोकशाही सिस्टममध्ये चार आधारस्तंभ आहेत लोकशाही. एक एक्झिक्युटिव्ह, एक ज्युडिशियरी, एक तुमची पत्रकारिता आणि बाकी. प्रत्येकाला आपल्या दि दिलेल्या कार्यक्षेत्राच्या दायऱ्यात राहिलं तर मला वाटतं संघर्ष निर्माण होणार नाहीत. परंतु तुम्ही सांगताय, नेहमी म्हणताय की अधिकार, अरे एक एक मी कालही सांगितलं की एक गैरसमज दूर करा की सगळेच पुढारी खराब नाहीत आणि सगळेच अधिकारी काही चांगले नाहीत. खराब चांगले हे हे व्यक्तिगत गोष्टीचा भाग आहे. पण पुढाऱ्यांना लोकांच्या हितसंबंधाची जपणूक करायची असते, आम्हाला आपल्या तिजोरीची आणि नियमांची जपणूक करायची असते. याचा समन्वय साधून जिथं जा जातात तिथं समाजही प्रगतीला जातो, फ्रॅक्शनही उडत नाहीत, विकासही होतो. माननीय यशवंतरावजींचे भाषणं मी बरेच ऐकलेत, वाचलेत. ते एक गोष्ट सांगायचे की लोकशाही सिस्टममध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकल सेल्फ गव्हर्नमेंट म्हणजे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था आता थोडी खराबी आली मान्य आहे, परंतु ह्या फार उत्तम रीतीने चालले आहेत. आपल्या जिल्हा परिषदा एका देशातल्या आदर्श जिल्हा परिषदा म्हणून चाललेल्या आहेत. तर त्या यशवंतरावजी सांगायचे, मला आजही आठवतं आहे की अधिकाऱ्यांनी हो म्हणायला शिकावं आणि कार्यकर्त्यांनी नाही म्हणायला सा शिकावं. हा लोकशाहीचा रथ व्यवस्थितरित्या आणि बॅलन्स करून चालतो. हे खरं आहे की अलीकडं कार्यकर्ते आणि पुढारी संघर्षाच्या पवित्र्यात जास्त येत आहेत. विशेष बऱ्याच वेळा अमंगळ हेतू मनात ठेवून काही अमंगळ मागण्याही करतायत, ह्या गोष्टी वाढत आहेत, हे मात्र चिंताजनक आहे असं माझं आज मत आहे. ह्याच्यातनं मार्ग काढण्यासाठी पुढाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूंनी सौजन्याची भूमिका घेऊन लोकहितार्थ निर्णय घेण्याची कोशिश करावी, हे आपोआप मिटून जाईल.
<clears throat> Sir, तुम्ही आता मराठवाड्याचे विभागीय आयुक्त होतात. त्या काळचा मराठवाडा आणि आताचा मराठवाडा आणि येणारा भविष्यातला मराठवाडा याकडे कसं बघता आणि मराठवाड्यात काय करण्याची गरज आहे?
नाही, मराठवाड्याच्या बाबतीत असं आहे, मी इथलाच राहणार आहे. मराठवाड्याच्या बाबतीत मला नेहमी असं वाटतं की आपला भाग महाराष्ट्राच्या इतर भागापेक्षा निश्चित मागं आहे, ह्याच्यात काही दुमत नाही आणि ह्याच्यात काही स्वीकारण्यामध्ये मला काही लाज नाही. याची कारणं काय आहेत? तर काही ऐतिहासिक कारणं आहेत, त्याची चर्चाही करता येईल. आपल्या आपल्यावर निजामाचा पगडा होता हे खरंही आहे. आपल्याकडं बऱ्याच वेळा साधनसंपत्ती नव्हती, इंटेरियर भाग होता. बेसिकली पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंग्रज आले, इंग्रजांनी काही संस्था, काही पायवाटा प्रस्थापित केल्या आणि आपले चांगले नेते तिथं त्यांच्या विरोधात उतरले आणि स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी विचारधारा पुरविली, विशेष बाबमध्ये मदत केली, ती भा तो भाग इकडे आला नाही. त्याच्यामुळं आपल्या दोन्हीमध्ये बेसिक फरक पडला एक. दुसरं, हे खरं आहे की पश्चिम महाराष्ट्राचा आणि आपला जर विचार केला तर आपण मागच आहोत. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की विकास जोपर्यंत कार्यकर्त्यांच्या मनात येत नाही तोपर्यंत विकास होत नाही. अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्याही बाहेरच्या माणसाने एखादी गोष्ट सांगणं आणि तुमच्या मनात ती पटून तुमच्यातून तो प्रयत्न सुरू होणं ह्याचा फरक आहे. आपल्याकडं तो मात्र दिसत नाही. मला बेसिक फरक <clears throat> जो वाटला, मी जीवन अनुभवानं अनुभवला, कार्य राजकारण ठीक आहे, निवडून येण्यापर्यंत, सत्तेत जाण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या बघितल्या. एकदा सत्तेत आल्यानंतर लोकांसाठी आपण काम करतो ही भूमिका कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे. आणि मग लोकांसाठी काम करत असताना विकासाच्या वाट्या काय आहेत, विकासाचे मार्ग काय आहेत, नुसतं बोलून विकास होत नाही, तर विकासाच्या मार्गावर जाऊन त्याची साधन सामग्री गोळा करणं, त्याची मार्गक्रमण करणं आणि ते शेवटच्या घटकापर्यंत जाईल याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं, पाठपुरावा करणं, हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विकास येत नाही. आणि हे पाठपुरावा म्हणजे विशेष करून मेथडॉलॉजी अडॉप्ट करून त्याचा पाठपुरावा करून शेवटपर्यंत जाण्याची प्रवृत्ती मराठवाड्यात जरा कमी दिसली, हे मला आज सत्यानं सांगावं लागेल.
सर, मराठवाडा बदलण्यासाठी शेवटचा प्रश्न, मराठवाडा बदलण्यासाठी नेतृत्वाची गरज आहे की तरुणांनी काहीतरी केलं पाहिजे?
नाही, हा राज्य राज्यकर्त्यांचा आणि राजकारणी माणसांचा प्रश्न आहे. ज्या क्षेत्राचा वावर करून मी आलो ह्याची उत्तर देण्याचा अधिकार मला आहे का नाही माहीत नाही, पण माझंही चिंतन आहे. इथं बऱ्याच गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. एक बेसिकली खरं म्हणजे आप आपण पश्चिम महाराष्ट्र कसा चालतो हे कार्यकर्त्यांनी जाऊन बघून यावं असं माझं पहिलं मत आहे. मी को आयुक्त असताना काही कोशिश केली की कारखाने कसे चालतात, का कारखान्यांचे मा मंडळ कसे चालतात, त्याच्यानंतर विविध क्षेत्रातल्या ज्या इन्स्टिट्यूशन्स ज्या फाईन झाल्या त्या कशा चालतात हे बघण्यासाठी आपले कार्यकर्ते तिकडे गेले पाहिजे, त्यांनी बघितलं पाहिजे, प्रश्न उत्तर झाले पाहिजे. आणि मुख्य म्हणजे हे समजून घेऊन आपल्या इथं काय करता येईल हे तालुका प्लेसला बसून चर्चा चर्वण करून एकदा ठरविता आलं पाहिजे. लोकांनी ज्यावेळेला ठरविलं ना त्या गोष्टी घडतात आणि त्यांच्या मनात बाकीच्यांनी घालायचं जरी ठरविलं तरी अनुभव असा आहे की ते घडत नाही. मराठ्यामध्ये मराठवाड्यामध्ये हे प्रस हे हे प्रयत्न कमी झालेले दिसतात. आपल्या इथं दुर्दैवानं नेते झाले ते उत्तमही झाले, राजकारणाचे फळंही गाजवले आणि त्याच्यात ते यशस्वी झाले असे दिसतील. विकास झाला आहे नाही असं नाही, कुणाला नाकारता येणार नाही, ह्या पंचेचाळीस वर्षात विकास झाला, पण विकासाची गती जी पश्चिम महाराष्ट्रानं स्पीड पकडली ती त्यांच्याबरोबर जाण्याची मात्र गती आपल्याकडे झाली नाही, हे कधी कबूलच करावं लागेल. आणि मग एखादी गोष्ट जर इतरांनी चांगली केली तर तिचं अनुकरण करण्यात आपल्याला लाज का वाटावी? मग ज्या ज्या चांगल्या संस्था आहेत, जे जे चांगले माणसं आहेत, जे जे चांगले उद्योग तयार झाले तिकडे आपण जावं, पाहावं, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं, त्यांना वाटलं तर इथं बोलवावं आणि त्या पद्धतीनं प्रयत्न करावेत असं वाटतंय. परंतु हे प्रयत्न त्या दिशेनं होताना फारसे दिसत नाहीत. राजकारणात, समाजकारणात आपण बरेच पुढे गेलो, पण व राजकारण्यांच्या पाऊल खुणा जिथं आपण पाहिल्या तिथे विकासाचे फारसे चिन्ह काही त्यांनी ठेवलेत असं दिसलं नाही.
तर तरुणांनी काय करावं, कशा पद्धतीने आज स्पर्धा परीक्षेमध्ये गरज आहे, खरंच सरांनी खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यांना कोणाला मार्गदर्शनाची आवश्यकता असेल किंवा कोणाची मुलाखत तुम्हाला हवी असेल ते नक्की कळवा आणि असेच चॅनलला आपल्या सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी लाईक अँड सबस्क्राईब करा. आणि धन्यवाद सर की आपण आपला अमूल्य वेळ दिलात, खरंच मनापासून धन्यवाद.